सर्वच विधानसभा मतदारसंघात निहाय आढाव्याचा बैठक होती. त्याचबरोबर या जिल्ह्यात सिंदखेडमध्ये भारतीय जनता पक्षातून काही नेते आणि कार्यकर्ते आमच्या पक्षात आले, त्यांचा स्वागताचा एक कार्यक्रम होता. इथं आल्यावर सर्व मतदारसंघातले प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांच्याशी चर्चा केली.
तर आगामी निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादीची काय भूमिका राहणार आहे? कारण विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत.
आमची आघाडी तिन्ही पक्षांची होईल त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि नक्की होईल. त्या पद्धतीनं आघाडी करून आम्ही लढू.
प्राथमिक जागा वाटपासंदर्भात काही ठरलंय का?
सर, धुळे विधानसभाच्या संदर्भात
अजून नाही ठरलं.
सर 96 96चा फॉर्म्युला ठरलेला आहे विधानसभेच्या संदर्भात. गेल्या 4 दिवसापूर्वी ब्रेकिंग न्यूज होती, ब्रेकिंग न्यूज होती ती, ब्रेकिंग न्यूज होती ती, अशी बातमी आली त्या संदर्भात महाविकास आघाडी.
असं कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तर ती बातमी खरी नाही, अजून कोणती चर्चाच झालेली नाही.
बरं सर, धुळे विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी किंवा राजेंनी पक्ष श्रेष्ठींकडे आदेशित केले किंवा हे केले की आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु धुळे विधानसभा मतदारसंघामध्ये MIMचे पक्ष आहेत, यांनी जर का राष्ट्रवादीकडे तिकीट मागितलं तर यांना राष्ट्रवादीकडे तिकीट दिलं जाईल का?
आम्ही आमच्या पक्षाला प्राधान्य देऊ. पक्षात काम करणारे, संघटनेत काम करणारे आमच्याकडे लोक आहेत.
निष्ठावान कार्यकर्त्यांच्या संदर्भात जी बैठक होती त्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये आपल्याकडे आतापर्यंत किती निष्ठावान कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या संदर्भात मागणी केलेली आहे? कारण शिंदखेडा मतदारसंघातले
आम्ही बऱ्याच मतदारसंघात 2, 3, 4 अशा मागण्या होत आहेत. आम्ही त्याची चाचपणी केलेली आहे.
सर शिरपूर मतदारसंघ हो हो
आम्ही जिथं लढणार आहोत तिथे मग शेवटी आम्ही अर्ज मागून घेऊ.
सर, शिरपूर हा ट्रायबल आहे, ट्रायबल विधानसभा मतदारसंघ आहे, तर शिरपूरसाठी अनेक ट्रायबल लोकांनी राष्ट्रवादीकडे तिकीट मागण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
अनेक नाही, 2 जणांनी केलेलं आहे.
त्यात डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचंही नाव आघाडीवर आहे आणि ते अनेक वर्षापासून राष्ट्रवादीशी प्रामाणिकपणे काम करतायत आणि ते जनसेवाही करतायत. त्याच्या बाबतीत काही विचार करण्यात येणार आहे का?
मला आज त्याच्यावर सांगू शकत नाही. आमची पार्लमेंटरी बोर्ड असतं, त्या कमिटीसमोर त्याची चर्चा होते, त्यामुळं तिकीट अशी जाहीर करणं शक्य नाही.
साहेब अजित पवारांसह
गुलाबराव पाटलांनी असं म्हटलेलं आहे की या बहिणी यांना पळवतील आणि आम्हाला निवडून देतील, म्हणजे विरोधकांना तुम्हाला पळवतील आणि आम्हाला निवडून देतील, असं गुलाबराव पाटलांनी म्हटलं आहे. काय म्हणाल यावर आपण, काय म्हणाल?
लाडक्या बहिणी लोकसभेच्या आधी लाडक्या नव्हत्या आणि महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की निवडणुकीत मतं मिळवण्यासाठी काही योजना काढलेल्या आहेत, त्यामुळं कुणाला त्या पळवतील हे सर्वश्रुत आहे.
सर, उत्तर महाराष्ट्रामध्ये
साहेब अजित पवारांसह त्यांच्या गटातील काही आमदार घरवापसी करणार अशी चर्चा आहे, काय सांगाल आपण, त्यांना पुन्हा घेणार का?
असं माझ्या कानावर काही आलेलं नाही आहे.
सर, आपण धुळे शहरातील गटतटकडे कसं बघणार?
गट तट पूर्वी होते, आता गट आणि तट असे काही राहिलेले नाही.
आता एक बाबा ग्रुप म्हणून ओळखला जातो आणि एक राजे ग्रुप म्हणून ओळखला जातो.
नाही, तसं काय मला निदर्शनाला आणलं नाही. एकमताने सगळे आज या ठिकाणी होते.
सर, कालपर्यंत जे पक्ष साहेबांना सोडून गेलेले होते संधी साधू, ते आज आपल्या या कार्यक्रमाला येऊन बसले होते. यांच्या बाबतीतून विचार करण्यात येणार आहे. जे संधी साधू होते ते काल तिकडे गेले होते, आज तुम्हाला बघून काय सत्ता येणार आहे बा म्हणून आता स्टेजवर येऊन बसले होते, यांच्या बाबतीतून विचार करण्यात येणार आहे का?
नाही, काही लोक आता अलीकडे पुन्हा आमच्या पक्षाकडे आकृष्ट व्हायला लागलेली आहेत. त्यामुळं अशा लोकांना शेवटी काही जर येऊन बसत असतील तर इथले स्थानिक नेते त्यांच्या बाबतीत योग्य ती भूमिका घेतील.
उत्तर महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार गटाची मोठी ताकद आहे. यापूर्वी देखील राष्ट्रवादीचे अनेक आमदार निवडून आले. यावेळेस उत्तर महाराष्ट्रात साधारण किती जागा आपण जिंकू शकतो?
नाही, आज जागा जिंकण्याच्या विषय नाही, कोणाला उभं करायचं याची चर्चा आहे आणि जागा किती जिंकणार हे निवडणूक सुरू झाल्यावर मी सांगेन.
सर, विशालगडचा प्रकरण फार गंभीर आहे, या प्रकरणाकडे आपण कसं बघता?
विशाळगडचं प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि अल्पसंख्याक समाजाच्या वस्तीवर हल्ला करणारी जे लोक आहेत ती समाजकंटक होते. त्यांनी नुसता हल्ला केला नाही, तिजोऱ्या फोडल्या आणि लुटल्या, प्रार्थना स्थळावर हल्ला केला. आणि आमची मागणी आहे सरकारकडे की सरकारने त्याची कडक भूमिका तिथं घेतली पाहिजे आणि योग्य ते ताबडतोबीनं ॲक्शन सरकारने घेतल्या पाहिजेत.
साहेब, महाराष्ट्रातला भ्रष्टाचारांचा सरदार असं म्हणत अमित शहांनी शरद पवार टीका केली, आपण काय सांगाल यावर?
मी याच्यावर दोन तीनदा बोललो आहे कालपासून, म्हणजे बोलणं बरंच झालं आहे.
हे बघ, काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया दिलेली आहे मी.
सर, काल एक महत्वपूर्ण घटना घडली. भाजपचे जे काही